श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी YouTube Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामींच्या व महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये शिवपुराणनुसार आषाढ महिन्यातील चातुर्मास म्हणजे काय, या काळात कोणते नियम पाळायचे व उपाय काय आहेत हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. भक्त हो, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणायचं, कारण मनुष्याचे एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायनी देवांची रात्र असून उत्तरायण त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणारा कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच काय, देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवांच्या निद्रेची किंवा हरी एकादशी असे म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिकी एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागर रचना या गावावर जातात आणि ते कार्तिकी एकादशीला, जिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणून ओळखतो, तर तेव्हा ते बाहेर येतात. आषाढी एकादशीचे महात्म्य हे आहे की देवांच्या या निद्रा काळामध्ये असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. या असुरांपासून किंवा असुरी शक्तीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत करणे आवश्यक असतं. आणि तुमच्या सुद्धा प्रत्येक वर्षी हे लक्षात येत असेल की जोपर्यंत आषाढी एकादशी येत नाही तोपर्यंत अगोदरचा का आपला बघितला तर व्रत वैकल्यांची किंवा सणावारांचे तितके रेलचेल नसते, जे की आषाढ एकादशी झाल्यानंतर भरपूर वाढते. श्रावण महिना संपूर्ण व्रत वैकल्याचा असतो आणि त्यानंतर आपण बघतो की भरपूर सणवार सुरू होतो. नमस्कार मैत्रिणींनो, चातुर्मासाची संपूर्ण माहिती ऐकायला मिळेल. माहितीचा लाभ घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. जय हरी विठ्ठल. तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे देवशयनी एकादशी. एकादशी याच दिवसापासून याच दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. त्यानंतर बरोबर चार महिन्यांनी वार सुद्धा योगायोगाने बुधवारच आलेला आहे. तारीख आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. या दिवशी असते कार्तिकी, म्हणजेच जिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणून ओळखतो. आणि याच दिवसापासून तुळशी विवाह सुद्धा सुरुवात होते आणि चातुर्मासाची समाप्ती सुद्धा होते, याच दिवशी होते. तुळशी विवाह जवळपास कार्तिकी आणि एकादशीपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत चालतो, जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखतो.
जर तुम्हाला या व्हिडिओमधून चातुर्मासाच्या तारखा आत्तापर्यंत कळलेल्या आहेतच, यंदाच्या तारखावरून थोडंसंही असं लक्षात येतं की यंदाबरोबर कार्तिकी एकादशीच्या दुसऱ्या दिवशीपासून चातुर्मास न संपता तो एक दिवस पुढे कार्तिकी एकादशी आहे, म्हणजे बारा नोव्हेंबर आणि समाप्ती होत आहे तो तेरा नोव्हेंबरला, म्हणजेच फक्त एक दिवस फरक आहे, जास्त झालेला आहे जास्तीच झालेला आहे. आता आषाढी एकादशी आणि चातुर्मास महात्म्याला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्रीकृष्णाने युधिष्ठिरास पद्म एकादशीचे महात्म्य सांगितले आणि ते पुढे म्हणाले, धर्मा, आषाढ शुक्ल एकादशीचे पद्म हे नाव असलं तरी ती शैली एकादशी म्हणून प्रसिद्ध आहे. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी भगवंताची कृपा व्हावी म्हणून एकादशीला विष्णुशयन व्रत करावं आणि ज्यांना चातुर्मासात व्रताचं आचरण करायचं आहे त्यांनी त्यावर या दिवशी संकल्पपूर्वक आरंभ करावा. तसेच ज्याला व्रत करणे जमत नसेल तर आवर्जून या म्हणजेच उपाय करावेत किंवा पाळावेत. युधिष्ठिर म्हणाले, माधवा, विष्णूचा शयन व्रत कसं करतात आणि कोणतं ग्रंथ नियम पाळल्यात मला सांगावं का? यावर श्रीकृष्ण म्हणाले, आषाढ शुक्ल एकादशी दिवशी उपवास करावा. भगवान विष्णूची पितांबर आणि पद्म धारण केलेली एक सुंदर प्रतिमा घ्यावी. पलंगावर किंवा छोट्याशा पाटावर कापसाने मृदुंगण ठेवावी. मूर्तीची स्थापना करून विद्वान ब्राह्मणाकडून त्या प्रतिमेला आधी पंचामृत म्हणजे स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. वस्त्र अलंकार अर्पण करून चंदनाची उटी लावावी. सुगंधी फुले, दूध अर्पण करावे. निद्रस्त होतात तेव्हा चराचर विश्वनिष्ठ होत दृष्ट होते, तो जागृत होतो, सगळ्यांना जाग येते. त्यानंतर चातुर्मासातील व्रताचरणाचा संकल्प करावा आणि म्हणजेच देवा, मी आजपासून व्रतांना आरंभ करणार आहे आणि म्हणावे पुढील चार महिने त्याचे आचरण सुद्धा करणार आहे. माझा हा संकल्प निर्विघ्नपणे सिद्धेश न्यावा. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, धर्मा, आता मी तुला चातुर्मासात नियम नित्य नियम उपाय करणाऱ्यांना काय काय फळ मिळते ते सांगतो. पहिला नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासात रोज सकाळी आळस न करता मंदिरात अथवा देवघराची स्वच्छता राहतो, रांगोळी काढतो आणि समाप्तीला ब्राह्मण भोजन देतो, तो सात जन्म ब्राह्मण कुळात जन्म घेतो. यानंतर पुढचा नियम असा आहे की जो मनुष्य भगवंताला पंचामृताने स्नान घालतो त्याला विष्णू स्वरूपात प्राप्त होते आणि अक्षय स्वच्छ लागते.
त्यानंतर तिसरा नियम सांगितला आहे, जो मनुष्य देवाला उद्देशून सत्पात्र ब्राह्मणाला सुवर्ण सहभूती दान करतो तसेच फळे दक्षिणाही देतो तो इंद्राप्रमाणे अक्षय सर्व सुख भोगतो, वैकुंठाला जातो. चौथा नियम आहे सांगितलेला आहे, चातुर्मासात देवदेवतांची पूजा करून सुवर्णाचे कमळ अर्पण करतो तो इंद्रलोकी जातो. पाचवा नियम हा सांगितला आहे की जो मनुष्य तर अर्पण करतो तो चंद्रलोकी जातो. पाचवा नियम असा सांगितला आहे की जो मनुष्य चातुर्मासात तुळशीपत्र वाहून हरिविष्णूचे मनोभावे पूजा करतो आणि समाप्ती दिवशी ब्राह्मणाला दान करतो तो भाग्यवान होतो. यानंतर सहावा नियम असा सांगितला आहे, देवाला व पिंपळाला प्रदक्षिणा घालतो तो विष्णू लोकात जातो, कारण पिंपळाच्या झाडाखाली श्रीहरी विष्णूंचा वास असतो. तो मनुष्य चातुर्मासात नित्य सायंकाळी ब्राह्मणांच्या सदनात किंवा अंगणात दिवा लावतो तो व समाप्तीचे सुवर्णवस्त्र दान करतो तो तेजस्वी होतो आणि अंतिम वैकुंठालाही जातो. सातवा नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासात नित्य हरी मंदिरात जाऊन गायत्री मंत्राचा एकशे आठ त्रिकालदर्शी जप करतो तो मनुष्य निष्पाप होतो. जो मनुष्य विष्णूला प्रिय असलेली कल्याणकारी तुळस आणि तुळशीची माळ धारण करतो, समाप्तीला ब्राह्मणाला भोजन देतो तो श्रीहरी विष्णूंना प्रिय होऊन अंतिम वैकुंठाला जातो. आठवा नियम हा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला विष्णू स्वरूप मागून गाय दान करतो तो विविध पापांपासून मुक्त होतो. नववा नियम हा सांगितला आहे की जो मनुष्य चातुर्मासात वस्त्र सुवर्ण दान करतो तो पापमुक्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात गोपीचंद दान करतो तो समाप्तीच्या दिवशी गोपीचंदनासह वस्त्र आणि दक्षिणा ब्राह्मणाला अर्पण करतो त्याला भगवंताच्या कृपा प्रसादाचे ऐश्वर लागते. दहावा नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला मोती अर्पण करतो तो धनधान्य ऐश्वर्याने व कीर्तीने प्रसन्न होतो. तो मनुष्य चातुर्मासात नित्य सुंठ पिंपळी हे दान करतो. तिखट पदार्थ प्राण्यांच्या रोगांना नाश करणारे आहेत. यांच्या दानांची भगवान भास्कर माझ्यावर प्रसन्न होऊन असे म्हणून सुशील ब्राह्मणांच्या कुटुंबाला पुरेल इतकी सुंठ मिरे आणि पिंपळी अर्पण करतो तो आयुष्यमान होतो. अकरावा नियम असा आहे, जो मनुष्य चातुर्मासात सारस्कृत स्वस्त देणू उत्तम दक्षिणेसह ब्राह्मणांना दान करतो तो सर्वस्व होतो. तो कधीही दुसऱ्यांच्या अधीन राहत नाही. त्यांच्या पितरांनाही अक्षय ब्रह्म लोक प्राप्त करतात. बारावा नियम, जो मनुष्य चातुर्मासात विष्णूंचे मनोभावे गायन वादन सेवा करतो तो गंधर्वलोकी जातो.
तेरावा नियम, जो मनुष्य मधुवर्ज करतो तो राजा होतो. जो गुळाचा त्याग करतो त्याला वंश चालणारी संतती प्राप्त होते. जो तेलाचा त्याग करतो तो सुंदर शरीराचा होतो. जो करडईचा तेल सोडतो त्याला त्याच्या शत्रूंचा सुद्धा नाश बघायला मिळतो. जो मोहरीचे तेल सोडतो त्याला उत्तम ऐश्वर प्राप्त होते. चौदावा नियम, जो मनुष्य चातुर्मासामध्ये तिखट, कडू, आंबट, गोड, खारट, तुरट यांचाही रसांचा त्याग करतो त्याला कुरूपता येत नाही. पंधरावा नियम, जो मनुष्य चातुर्मासामध्ये विडा म्हणजेच तांबूल वर्ज्य करतो तो रोगमुक्त होतो. सोळावा नियम असा सांगितला आहे, जो मनुष्य चातुर्मासामध्ये पायाला किंवा मस्तकाला अभ्यंग लावण्याचे सोडतो तो कांतिमान होतो. सतरावा नियम, जो मनुष्य लक्ष प्रदक्षिणा घालून श्रीहरी विष्णूंची सेवा करतो हंसयुक्त विमानात बसून वैकुंठात जातो. अठरावा नियम, जो मनुष्य परांवर जे करतो त्याला देवतत्व प्राप्त होते. जो मनुष्य अशा प्रकारे चातुर्मासाचे महत्त्व लक्षात घेऊन काही ना काही व्रताचरण करतो किंवा कोणत्या ना कोणत्या गोष्टींचा या काळामध्ये त्याग करतो त्याच्या जन्माचे नक्कीच सार्थक होते, कारण त्या कोणत्याही व्यक्ती करू शकत नाहीत. पण चातुर्मासाच्या निमित्ताने जो व्यक्ती त्याग करतो त्याला भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचाच एकरूप असणाऱ्या श्रीकृष्णाने धर्माला चातुर्मासाचे महत्त्व समजावून सांगितले. आणि या व्हिडिओमध्ये मी सुद्धा तुम्हाला चातुर्मासाचे अत्यंत महत्त्व समजावून सांगण्यात कारणीभूत ठरले याचा मला आनंद आहे. यावर कोणतीही अंधश्रद्धा नाही. तर यामध्ये शिवपुराणातील पंडित मिश्राजींनी एकादशीचे महत्त्व हे सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.